निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगातून एक पत्र पाठवलंय. या पत्रामध्ये वाझे यांनी खळबळजनक असे आरोप केलेले आहेत. ते म्हणतात की माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे त्यांच्या स्वीय सहाय्यकामार्फत पैसे घ्यायचे आणि या संदर्भामध्ये माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, मी ते सीबीआय कडे दिलेले आहेत. असा एक मोठा बॉम्ब गोळा त्यांनी अनिल देशमुखांवर, पर्यायाने महाविकास आघाडीवर टाकलेला आहे आणि त्यातूनच पीएनच्या व्यवहारांची चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे प्रत्येक मंत्र्याचा, आमदाराचा, खासदाराचा पीए हे फक्त वसुलीचीच कामं करतात का, हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. खरं तर आता जे आरोप होत आहे त्याच्यामध्ये एक मोठं राजकारण शिजतंय. महाविकास आघाडी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहे आणि देवेंद्र फडणवीस ही महाविकास आघाडीवर एक एक आरोप करतायत, नवीन नवीन प्रकरणं उकरून काढतायत. विधानसभा जसजशा जवळ येतील तसतशी त्याच्यामध्ये रंगत होईल, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतील, एकमेकांच्या आबरूची लत्तर वेशीवर टांगली जातील, कारण हमाम में सब नंगे तशीच सगळ्या राजकीय पक्षांची परिस्थिती आहे. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता हा आरोप प्रत्यारोपांचा खेळ रंगणार आहे. मात्र या निमित्ताने, सचिन वाझे यांच्या निमित्ताने पीए लोकांची जी वसुली आहे ती आता सगळ्यांच्या समोर आलेली आहे, ती त्यांनी चव्हाट्यावर आणलेली आहे. आता पीए हे वसुली करतायत, पीए हे पैसे खातायत, हे एक नागडं सत्य आहे. मात्र काही पीए म्हणजे पीए हा ज्यांचा पीए आहे त्याच्याशी तो प्रामाणिक पाहिजे. तो खासदाराचा असेल, आमदाराचा असेल, त्याचा जो पीए आहे त्या आमदाराशी, त्या खासदाराशी, त्या मंत्र्याशी त्यांनी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आणि प्रामाणिक म्हणजे काय, तर आपला नेता जे कोणी सांगेल, जे काही सांगेल ते आपण तसं केलं पाहिजे. साहजिकच मंत्री सांगतात तसं हे पीए वागतात, करतात, पण काही हलकट आणि हरामी पीए असतात. ते ते ज्यांचे पीए आहेत त्यांच्या नकळत अनेक गोष्टी करतात आणि आपल्या नेत्याला बदनाम करतात. म्हणजे खरं तर अशा लोकांना पीए ठेवणं हेच पाप आहे. म्हणजे शंभर टक्के तो आमदार किंवा तो खासदार पडलाच पाहिजे अशी परिस्थिती हे पीए निर्माण करतात. कारण त्यांना काय आमदार खासदार व्हायचं नसतं, त्यांना फक्त पैसा कमावणं हाच त्यांचा उद्देश असतो आणि ते त्यांच्या उद्देशासाठी पूर्ण पक्षाची, त्या नेत्याची आणि एकूणच त्याच्या कारकिर्दीची ही वाट लावून घेतात. म्हणजे काही पीए तर एवढे बदमाश असतात की ते आमदारांच्या नकळत अनेक काळे धंदे करतात.
म्हणजे आमदार खासदारांची अक्षरशः वाट लावतात, त्यांना बदनाम करतात. म्हणजे काही पीए पुरवून निजवून त्यांचे व्हिडिओ क्लिप्स काढून त्यांना आयुष्यभर ब्लॅकमेल करत राहतात. म्हणजे काही आमदार पीएंच्या पुढे चकार शब्द उच्चारू शकत नाहीत. म्हणजे कोणी कितीही तक्रारी केल्या की तुमचा पीए असं करतोय, म्हणजे जनतेने, मतदारांनी, त्यांच्या जवळच्यांनी कितीही सांगितलं की तुमचा पीए हा अशा प्रकारचे अन्याय अत्याचार करतोय, तरी सुद्धा आमदार खासदार त्याला काढू शकत नाही. त्याचं कारण असतं की आमदार खासदारांच्या अनेक भानगडी या पीएंच्या हातामध्ये असतात आणि म्हणूनच पीए त्याचा गैरफायदा घेतात आणि अशी माणसं ही राजकारणातून संपतात, ती पीएनमुळे संपतात. आता सगळेच पीए वाईट नसतात, काही पीए हे प्रामाणिक असतात, ते जनतेशी चांगले वागतात. आपण ज्यांचे पीए आहोत ते जर मोठे झाले तरच आपल्याला नावलौकिक मिळेल, फायदा मिळेल, आपण कायमस्वरूपी पीए राहू असा समज करून घेऊन ते अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. काही पीए यावेळेस या आमदाराकडे, दुसऱ्या वेळेस दुसऱ्या आमदाराकडे, तिसऱ्या वेळेस तिसऱ्या आमदाराकडे असं फिरता चषक सारखं ते फिरत राहतात. त्यांना त्या आमदाराशी काही घेणं देणं नसतं. पैसा हाच त्यांचा मोटो असतो आणि त्यासाठी ते वाटेल त्या थराला जातात. म्हणजे घरची लक्ष्मी ही, तिची इज्जत ही अगदी रस्त्यावर टाकून ते पैसा कमावतात. अशी जी पीए मंडळी आहे ही कधीही सुखी आणि समाधानी होत नाही. त्यांना कधीच सुख लाभत नाही. म्हणजे त्यांनी चोऱ्या केल्याशिवाय, त्यांनी काहीतरी घोटाळे केल्याशिवाय, त्यांनी वाईट धंदे केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही आणि त्याच्याशिवाय ते जगूही शकत नाही. मात्र लोकप्रतिनिधींच्या पीएंची कामं फक्त ही वसुली करण्याचीच असतात का? तर नाही. पीएंची कामं जनतेला न्याय देणं, म्हणजे आपला आमदार खासदार मतदारसंघात उपस्थित नसताना असताना जनता त्यांना भेटायला आली तर त्यांच्याशी प्रेमाने बोलणं, त्यांना ज्या हव्या त्या गोष्टी करून देणं, विकासासाठी जे काही करता येईल ते करणं, लोकांचे मन जिंकणं, हे सगळं काही पीएच्या हातात असतं. मात्र पीए ज्यावेळेस कामं वाटप करताना टक्केवारी घेतो, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसून नको त्या गोष्टी आमदार खासदारांना करायला लावतो, त्यावेळेस त्यांची आबरू ही रसातळाला जाते. ते पुन्हा आमदार निवडून येत नाहीत, ते कधी खासदार होत नाहीत. पण ते पीएलाही काही बोलू शकत नाही, कारण पीएनी सगळं पुरवलेलं असतं. त्या काही गोष्टी पीएंच्या साक्षीने घडलेल्या असतात. ना आत्ताचे पीए तर एवढे हुशार आहेत की ते कॅमेरे लावूनच आपल्या नेत्याला दारू पाजून बाकीच्या गोष्टी उद्योग करायला लावतात आणि मग उघडे नागडे सगळे क्लिप्स त्यांच्या हातामध्ये ठेवतात आणि त्याच्यामुळं त्यांची नाचक्की होते. म्हणजे असे पीए हे जवळपासही फिरकू द्यायचे नसतात किंवा त्यांना पीए म्हणून ठेवायचं नसतं की ते पीए होण्याच्या लायकीचे नसतात. आता पीएनवर लोकांचा राग का?
तर तो कारण एकच, चहापेक्षा किटली गरम. म्हणजे साहेब चांगला आहे पण पीए हा अत्यंत थर्ड क्लास आहे. म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षामध्ये जा, कुठल्याही नेत्याकडे जा, तिथून जो पक्ष फुटतो, एखादा माणूस फुटतो, तो नेत्याला शिव्या देत नाही, नेत्याच्या पीएला शिव्या देतो. त्याचं कारण असं असतं, प्रत्येक पीए हा चहापेक्षा किटली गरम अशा स्वरूपाचा असतो. म्हणजे आमदार माझ्या खिशामध्ये, खासदार माझ्या खिशामध्ये, मंत्री म्हणजे मीच, मी सांगेन ते मंत्री करतो. हा हमभाव, हा अहंकार ज्यावेळेस त्या पीए मध्ये येतो तेव्हा तो पीए व्हायच्या लायकीचा नसतो आणि तिथूनच पीए लोकांच्या नजरेतून उतरायला सुरुवात होते. आता पीए खरोखरच या सगळ्या गोष्टींना जबाबदार असतात का? म्हणजे जसं अनिल देशमुखांवर आरोप करताना सांगितलं त्यांना पीए जमा करायचा, तर त्याला जबाबदार पीए असतो का? तर बिलकुल नाही. अनिल देशमुखांनी सांगितलं असेल म्हणून तो पीए जमा करत असेल. आमदार खासदार जर स्वतः सांगतात की टक्केवारी घ्या, टक्केवारी वसूल करा, या ह्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांच्याकडनं पैसे घ्या, इथे पत्रव्यवहार करा, त्यांच्याकडनं पैसे काढा, इथे बोगस बिल काढा, इथे खोट्या एस्टिमेटच्या रकमा वाढवा, त्यावेळेस ती पीएची जबाबदारी नसते किंवा तो पीए त्याला जबाबदार नसतो, त्याला जबाबदार तो आमदार किंवा खासदार असतो आणि मग त्यांचं नंतर वाटोळं होतं. आता हे जे पीए जे करतात ते स्वतःच्या मनाने करतात की लोकप्रतिनिधी सांगतात म्हणून करतात? तर बरेचसे पीए जे प्रामाणिक आहेत ते लोकप्रतिनिधी सांगतील तेवढंच करतात, पण काही हरामी पीए असतात, ते लोकप्रतिनिधींना मागमूसही लागू देत नाहीत, अशा पद्धतीचे व्यवहार करतात आणि त्यातून मग ते पराभूत होतात, पुन्हा राजकारणामध्ये त्यांची अवस्था वाईट होते. आता सगळेच पीए वाईट असतात का? तर नाही. म्हणजे मला आठवणाऱ्यामध्ये अनेक पीए चांगले असे आहेत. म्हणजे एक दिलीप वळसे पाटील जे शरद पवारांचे पीए होते, त्याची त्यांना बक्षीसही मिळाली, अगदी ते आता मंत्रीही आहेत. ते पीए म्हणून ज्यावेळेस शरद पवारांकडे होते त्यावेळेस ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने त्यांनी काम केले. म्हणजे जर आदर्श पीए व्हायचा असेल तर ते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे बघून त्यांनी काम करावं. त्यांनी काम कसं केलं होतं की जर आपल्या साहेबांनी सांगितलं तरच ते करायचं आणि आलेल्या प्रत्येक माणसाचं समाधान होईल असं वागायचं, कोणालाही तोडायचं नाही, कोणाकडूनही पैसे मागायचे नाही, कोणाकडूनही पैसे घेऊन पार्ट्या करायच्या नाहीत, कोणी कोणी बोलवलं म्हणून त्यांच्याकडे जायचं नाही, कोणाच्याही आहारी न जाणं आणि प्रामाणिकपणे काम करणं, या दोनच बळांवर पीए ही पदवी चांगल्या प्रकारे आपण कार्यरत ठेवू शकतो. आणि दिलीप वळसे पाटील त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आता सगळेच पीए म्हणून वाईट नसतात, काही पीए मात्र हरामी असतात. जे खानदानी पीए असतात, म्हणजे ज्यांचं खानदानच नाहीये ते सोडून द्या, पण जे खानदानी पीए असतात ते अशा लूटमारीच्या गोष्टी करत नाहीत. ते लोकप्रतिनिधीशी प्रामाणिक असतात, ते जनतेशीही प्रामाणिक असतात आणि चांगल्या प्रकारे काम करतात आणि जे हरामी असतात ते, आता हरामी हा शब्द सगळ्यांना कळला असेल हरामी कोणाला म्हणतात, ते हरामी अवलादी ज्या असतात त्या पैशांसाठी काम करतात, ते भ्रष्टाचार करतात, लोकांना लुटतात, लुबाडतात, लोकांच्या विकासाच्या योजना खातात, आमदार कामं करून आणतात आणि कागदावरच राबून त्याची बिलं काढली जातात. हे असे जे पी असतात हे हलकट असतात. लोकप्रतिनिधी बऱ्याच तडजोडी करतात आणि पीएच्या माध्यमातून पैसे कमवतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण बरेचसे पीए हे लोकप्रतिनिधींना न सांगताच काही तडजोडी करतात, लोकप्रतिनिधींना डावलून भ्रष्टाचार करतात. अशी माणसं, असे पीए हे राजकारणामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये कधीही टिकत नाहीत. जोपर्यंत सत्ता असते तोपर्यंत त्यांना लोक विचारतात. एकदा सत्ता गेली की त्यांना कुत्रंही विचारत नाही. चांगल्या पीएंचा नेहमीच सन्मान होतो, म्हणजे ते मरेपर्यंत लोक त्यांना चांगलं सांगतात. आणि जे वाईट पीए असतात, हरामी असतात, त्यांना जिवंतपणे त्यांच्या तोंडावर लोक त्यांची इज्जत काढतात. आणि म्हणून अनिल देशमुखांच्या पीएच्या नावाने जी काही सचिन वाझेनी गरळ उकलेली आहे त्या निमित्ताने पीएंचं जे सगळं काही घडतंय, घडवलं जातंय ते आता चव्हाट्यावर आलंय. आणि म्हणूनच पीए लोकांवर लोकांचा का राग आहे हाही मोठा प्रश्न आहे. प्रत्येक पीएने दिलीप वळसे पाटील यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, की त्या पद्धतीने वागलं पाहिजे, तरच तुम्हाला आयुष्यामध्ये सुख आणि समाधान मिळतंय. तर त्या पदावर राहून तुम्हाला चांगला नावलौकिक मिळवायचा असतो. तुम्ही तिथे जाऊन पैसे कमवायला लागले, भ्रष्टाचार करायला लागले, बोगस बिल काढायला लागले, आमदाराला वाईट वळणाला लावायला लागले, दिवसभर तुमचा आमदार जर नशेत राहत असेल तर तुमचं कर्तृत्व काय? आणि म्हणूनच अशी पीए मंडळी ही समाजात कधीही स्वीकारली जात नाही. देखल्या देवा दंडवत घातला जातो, मात्र त्यांच्या मागे त्यांना शिव्याच दिल्या जातात. आता जसं हे वाझेंच्या रूपाने अनिल देशमुखांच्या पीएचं प्रकरण निघालंय, तसंच या सगळ्या पीएंची प्रकरणं निघतात. आणि इथे केलेली पापं ही इथेच फेडावी लागतात. ती मृत्यूनंतर स्वर्गात नरकात हा भागच नाहीये, त्यांना इथेच सगळं फेडावं लागतं. आयुष्यामध्ये अशा या हलकटांना सुख आणि समाधान हे कधीही मिळत नाही. आणि म्हणूनच पीए पदावर गेल्यानंतर त्यांनी नाव लौकिक मिळवायचा असतो, मान सन्मान मिळवायचा असतो आणि आपल्या लोकप्रतिनिधीची उंचीही वाढवायची असते.